हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. तर चला मंडळी, आज मी एका ठिकाणी चाललेली आहे. तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की कान ओघळलेले जे कान असतात, म्हणजे छिद्र मोठे झालेले, तर ते चिटकवून मिळतात हे तुम्हाला माहिती आहे का? तर मला तर अजिबात माहिती नव्हतं याच्याविषयी की ते असे चिटकून मिळतात. सकाळी सासूबाईंचा फोन आला की एका ठिकाणी असं लोशनने कान चिटकून देतात पार्लरमध्ये. तर ॲड्रेस पण त्यांनीच मला सांगितला, पाथर्डीचंच पार्लर आहे धाकतोडेताईंचं. तर <clears throat> मला म्हटलं की तुझी मैत्रीण आहेत तर हे कर, चौकशी करून बघ. म्हणून मग मी कॉल केला. तर त्या म्हटल्या हो तसं करून मिळतं, कान चिटकवून मिळतात. पण मला असं वाटलं होतं की फक्त असा हॉस्पिटलमध्ये टाका वगैरे टाकून करत असतील, पण हा प्रकार तर नवीनच ऐकला मी की असं कान चिटकवून मिळतात किंवा मोठे झालेले जे छिद्र असतात ते छिद्र बारीक करून मिळतात. तर आत्ता जस्ट आता किती वाजले, 4:15 वाजलेत. आता मी चालले आहे माझ्या सासूबाईंकडे आणि सासूबाईंना घेऊन मी जाणार आहे आता पार्लरमध्ये आणि ते कसं करतायत ते मी पाहणार आहे. पहिल्यांदाच पाहते मी. तुम्ही पाहिलेलं असेल कदाचित, की काहींना माहीत असेल, काहींना माहीत नसेल, तर माझ्यासाठी तर हे नवीन आहे. तर आता मी चाललेली आहे आणि माझ्या कानाचा जर झाला विषय तर तुम्हाला सांगू का, माझं उलटं आहे. आजपर्यंत खूप सारे प्रकार कानातले मी ट्राय केले, जड घालून पाहिले, पण माझे कान इतके काही जाड आहेत ना की ते खाली अजिबात ओघळत नाही आहेत. मला त्याच्यामुळे काय होतं, छिद्र खूप बारीक आहे आणि हौस होत नाही माझी. जे काही मोठे कानातले असतात घालायचे ती का हौस होत नाही, कारण ते मोठ्या कानातल्यांची जी मागची जी दांडी असते ती जाड असते आणि कशीच ती दांडी माझ्या कानामध्ये जात नाही. माझ्या कानामध्ये एकदम अशी छोटी दांडी जाते पहा. आणि माझे जेवढे काही आहे कानातले म्हणजे केलेले, तर त्या कानातल्यांची दांडी आवर्जून मी छोटी बनवून घेतलेली आहे की जेणेकरून मला ती कानात जाईल. आणि असे बरेचसे माझे जोड पडलेत, जशी ती पुंगळी असते ना मागची मोठी पुंगळी, ती पुंगळी अजिबात कानात जात नाही माझ्या. त्याच्यामुळे मला तर काय कशीच हौस करता येत नाही, सिम्पल छोटंसं घालावं लागतं. पण उलटं आहे माझ्या सासूबाईंचं झालेलं, त्यांचं छिद्र खूप मोठं झालं आहे कानातल्याचं आणि त्याच्यामुळे कुठलं काही घातलं की ते गळतं सारखं खाली. आणि एखाद्या वेळेस तर मी असं पण ऐकलेलं आहे बायकांचं, तर कधी कधी ते तुटून पण जातं. तर तशी वेळ नाही आलेली अजून. तर आता मी चाललेली आहे त्यांना घेऊन पार्लरमध्ये, तर पाहूयात तिथे जाऊन की कसं करतात. मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे की ते कसं करतात नेमकं, काय प्रोसिजर आहे त्याची. त्यांनी मला विचारून घेतलं अगोदर त्यांना काही शुगरचा वगैरे त्रास आहे का, तर मी त्यांना नाही आहे त्रास. आणि पाहूयात आता, चला.
तर आता आम्ही आलेलो आहोत ईशा ब्युटी पार्लरमध्ये. चल माऊ, चल वरती. फायनली आम्ही आलेलो आहोत ईशा ब्युटी पार्लरमध्ये आणि दुर्वाची पण थोडीशी कटिंग करायची आहे. माझी इच्छा नव्हती, पण तिच्या बाबांचं खूप चाललेलं होतं की थोडेसे केस खालून व्यवस्थित करून आण, कारण मला तिचे वाढवायचे आहेत, जेणेकरून तिची छान पोणी येईल. खूप दिवसांनी तिचे केस वाढलेले आहेत आणि एवढे कधीच वाढलेले नव्हते. तर माझी इच्छा होती की थोडेसे अजून <laughs> धीर जर धरला तर तिची छान पोणी येईल मागे. पण थोडंसं म्हटलं जाऊ द्या, त्यांची पण इच्छा आहे तर थोडा शेप देऊयात. तर दुर्वाला पण घेऊन आलो आहेत आम्ही. आणि या आहेत अर्चना ताई. तर माझ्या सासूबाई आता त्यांच्याशी बोलतायत की कसं असतं, काय असतं आणि काही त्याचे साईड इफेक्ट होतात की नाही. तसं त्यांनी मला अगोदरच विचारलेलं होतं की शुगर वगैरे काही आहे का त्यांना, तर म्हटलं नाही, शुगर नाही आहे. आणि मग अपॉइंटमेंट घेतली, टाईम ठरवला आणि ह्यावेळेस आलेलो आहेत आम्ही. तर सासूबाईंचं आता चाललेल्या आहेत गप्पा. सासूबाई आमच्या खूप बोलक्या आहेत, त्यांना खूप बोलायला लागतं. तर आत्ता कसं करतायत ते मी आता मला फार उत्सुकता होती नेमकं हे काय प्रकार आहे, कारण मला माहितीच नव्हतं की असा काही असतं म्हणून. सासूबाईंनीच मला सांगितलं. त्या उलट जास्त माझ्यापेक्षा हे ॲडव्हान्स आहेत पुढच्या, त्यांना सगळ्या गोष्टी माहीत असतात. बऱ्याचशा गोष्टी मला त्यांच्याकडून माहिती होतात. तर त्यांनीच मला सुचवलेलं की असं काही असतं, तू चौकशी कर. आणि मग मी विचारल्यानंतर मला ते म्हटलं की हो आहे, या तुम्ही घेऊन. मग टाईम ठरवला आणि मग मी घेऊन आले सासूबाईंना आणि दुर्वाला. तर आता त्या करतायत. मला उत्सुकता आहे नेमकं कसं असतं, काय असतं, किती वेळ लागतो आहे, नेमकं काय प्रोसिजर आहे. ते एक लिक्विड दिसतं आहे आणि ते लिक्विड टूथपिकसारखं जे आहे काडी, त्या काडीच्या साह्याने ते लावणार आहेत आपल्याला. आता कसलं आहे काय आहे त्यांनाच माहिती आहे, आपल्याला काय त्याच्याविषयी डिटेल माहिती नाही. पण फार काय साईड इफेक्ट होत नाहीत त्या बोलल्या. थोडंसं चुनचून होईल किंवा थोडीशी खाज येईल 2-4 दिवस. उलट ते चांगलं असतं बोलल्या की खाज आलेली चांगली असते, जेणेकरून जखम ते मिळून येते नंतर. तर पहा आता कसं चालू आहे. थोडंसं स्टेरिलाइज करून घेतलं आहे त्यांनी आणि आता ते लोशन लावतील.
दुर्वा बसलेली आहे. फार काय वेळ लागला नाही या गोष्टीसाठी, अगदी 10 मिनिटामध्ये होऊन गेलं सगळं. हे पाहत दोन्ही साईडने लोशन लावून घेत आहेत ते. आणि अजून नंतर काय करतायत पाहूयात आपण. व्हाईट झालं आहे, पण जिथे लावलं आहे ना ती जागा पूर्ण व्हाईट झाली आहे. थोडीशी चुनचुन होती आहे. सासूबाईंना मी विचारलं तर ते म्हणे होती आहे थोडंसं असं इचिंग झाल्यासारखं होतं आहे. आणि आता त्या चिकटपट्टी लावून घेणार आहेत त्याच्यावरती. पण आता काही पण पार्लरमध्ये जे नाही त्या सुविधा यायला लागल्यात, अगदी कान टोचण्यापासून सगळं आहे. आता यांच्याकडे पण ती मशीन गन आहे कान टोचण्याची. तर नंतर त्यांना मी विचारून घेतलं की आता कसं करणार, की याच्यामध्ये तुम्ही छिद्र ठेवणार की हे पूर्ण बुजून जाणार, कसं काय होणार. तर त्या बोलल्या की हे आता जिथं आहे, जिथं आपण पॅक केलं आहे तिथे आपण काहीच करणार नाही आहोत. दुसऱ्या ठिकाणी मशीन गनने आता आपण नंतर छिद्र पाडून घेणार आणि ह्या ठिकाणी ही जे पॅक केलेलं आहे तिथे आता काहीच करायचं नाही, नाहीतर ते पुन्हा ओघळू शकतं असं त्यांनी सांगितलं आहे. आणि 3 महिने बोलल्या त्या की 3 महिने जवळपास आता त्याला काहीच घालू नका कानामध्ये, घालता तर येणारच नाही कारण त्यांनी ते पॅक केलं आहे. आणि 3 महिने राहू द्या म्हणे रिकवर व्हायला, म्हणजे तसं महिनाभरातही होईल, पण नंतर पाडूयात बोलले छिद्र. आणि त्यांच्याकडे पण ती गन आहे, तर छिद्र आम्ही तिथेच पाडून घेणार आहोत त्यांच्याकडून. तर आता एक कान झाला पॅक करून पहा, थोडाच वेळ लागला, अगदी 7-8 मिनिट लागले. आणि खूप साऱ्या त्यांच्या हाताखाली मुली असतात तिथे शिकणाऱ्या, भरपूर मोठं त्यांचं अकॅडमी चालू असते, क्लास असतात त्यांचे मेकअपचे. तर आता समजावून सांगत आहेत त्या की कसं प्रिकॉशन घ्यायचं, काय करायचं, घाबरू नका, खाज येईल त्याला, थोडंसं हे होईल, तर काही घाबरायचं नाही बोलले. आणि सासूबाईंना बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या. सासूबाई तर आमच्या फार कडक आहेत, त्यांना म्हणजे असं त्या काय घाबरणाऱ्या नाही आहेत, पण त्यांनी थोड्याशा सूचना दिल्या आहेत आता. आणि आता दुसरा कान घेतला आहे करायला, पाहूयात. माऊचं चाललं आहे खेळणं. टाका टाकण्यापेक्षा तर ह्या गोष्टी सोप्या आहेत. मी सासूबाईंना म्हटलं अगोदर, अहो टाका टाकतात ना म्हटलं त्याला, तर ते म्हणे नाही नाही टाका नाही, चिटकून देतात म्हणे. पण त्याच्यापेक्षा तरी बेटर आहे ते टाका टाकून उलट जास्त वाढवण्यापेक्षा चांगलं आहे हे. पाथर्डीमधले जे काही मेकअप असतात, आता हल्ली मुलींचे HD makeup असतात, तर ते HD makeup मॅक्झिमम अर्चनाताईंकडेच असतात, बऱ्याचशा ब्रायडल असतात त्यांच्याकडे आणि बरेचसे क्लायंट म्हणजे सारखं चालू असतं, बाहेरही जातात त्या, औरंगाबाद नगर जिथे ऑर्डर असेल तिथे त्या स्वतः स्वतःचं सगळं मुली वगैरे सगळं त्यांचं असतं. सगळेजण ते मेकअपसाठी जातात बाहेरसुद्धा. तर पाथर्डीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्यांची सेवा चालू आहे आणि बऱ्यापैकी सगळ्या सुविधा इथे अवेलेबल आहेत, हे मेन आहे. सासूबाईंचं झाल्यानंतर आता आईलाही घेऊन येणार आहे मी, कारण आईचाही हाच प्रॉब्लेम झाला आहे. आई आजच येणार होती, आजच बोलून घेत होती मी आईला, पण फोन लागला नाही तिचा. म्हटलं आता या, म्हणजे पाहिलं मी अगोदर कसं असतं काय त्यांचं, आईचं म्हणणं होतं की अगोदर तुम्ही करून या आणि मग मी येईल नंतर एखाद्या दिवशी, पण तिचा काय कॉल लागला नाही नंतर. तर तिला पण आता एखाद्या दिवशी घेऊन येऊन तिलाही करून टाकू दोन्ही कानाचं. अगोदर सासूबाईंचं एकदा क्लिअर होऊन देणार आहे आणि मग तिला घेऊन येईल एखाद्या दिवशी. तर यांना काही त्रास झाला नाही सासूबाईंना माझ्या रात्री. त्यांना सांगितलं थोडंसं आज अँटीबायोटिक घ्या म्हणून, गरज नव्हती पण मी घ्यायला लावली त्यांना अँटीबायोटिक आणि पेनकिलर. तर काही तसा फारसा त्रास झालेला नाही आहे त्यांना. झालं अगदी 15 मिनिटाच्या आतमध्ये दोन्ही कान क्लिअर झालेत. आणि आता माऊचा हेअरकट करणार आहे. अगदी फक्त थोडंसं माऊला खालून शेप द्यायचा आहे, थोडासा ट्रिमिंग करायचं आहे फक्त. तर आता झाले, कानाला पट्ट्या लावल्या.
हे झालं तर आईला घेऊन यायचं एक दिवस.
सासूबाईला एका ठिकाणी जायचं होतं पण त्यांनी ते पण कॅन्सल केलं, म्हणे नको आता जाऊ दे कानाला पट्ट्या.
ते म्हणे करा.
त्यांना माहीत नव्हतं की असं काही असतं, मलाही माहीत नव्हतं. मला वाटलं की फक्त चिटकून देतील आणि मग एकदम ॲज it is पहिल्यासारखं दिसेल, पण त्या पट्ट्या लावल्यामुळे मग जिथे आम्हाला जायचं होतं इथलं काम संपल्यानंतर तर ते पुढचं सगळं प्रोग्राम कॅन्सल करावा लागला. आणि <laughs> त्या म्हटल्या नको आता डायरेक्ट मला घरी सोड आणि मग तुझे काही किरकोळ कामं असतील तर तू करून घे.
वरती पलीकडेच राहतात ना ते.
मग मी अगोदर त्यांना घरी सोडलं माऊला आणि त्यांना, आणि नंतर मग मी परत माझे काही कामं करण्यासाठी गावात आले.
इतके छोटे नाही करायचे सीमा.
तर पट्ट्या पण असं आहे की त्या बोलल्या की ज्यावेळी 8 दिवस लागू किती दिवस लागू, जेवर त्या मनाने पडतील तेव्हा पडू द्या, हाताने काढू नका.
करायचं होतं त्याच्यामुळे त्यांना असे टेन्शन नाही झालं, असे तकलीफ नाही झाली.
तर झाला फायनली. आता करणार आहोत माऊचा हेअर कट
कशाच्या पण बाबतीत.
आणि <laughs> खुश आहेत सासूबाई.
हे जे केलेलं आहे त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही गवार वगैरे सगळं खाऊ शकता, त्याला खाज वगैरे येऊन द्या. आणखी हेअर वॉश पण करू शकतात. हेअर वॉश केल्याने काही प्रॉब्लेम नाही. फक्त ही पट्टी स्वतःच्या हाताने काढायची नाही.
काढायची जेव्हा पडेल तेव्हा.
हां, जेव्हा पडेल तेव्हा पडेल. आणि जास्त उलट चिकचिक झालं का तर हे जे दुःख आहे का ते असं जुळतं आणि मग एकत्र येऊन मग ते बरं होतं. असं आहे. आपण कारण टाके वगैरे काही घेतले नाही ना, टाके घेताना कसे डॉक्टर लोक काय करतात, अगोदर स्टिच पाडण्यासाठी कट करतात ना, मग ते दुःख होतं.
नाही. हो,
आता आपलं हे आहे ना, ते हे करून लोशन लावून.
डायरेक्ट हे केलं.
समजा जर तुम्हाला खूपच तकलीफ झाली, एखादी ॲलर्जीची गोळी खा, हेअर वगैरे.
किती दिवसात होऊ शकतं कवर समजा हे?
आता हे तर होणार लवकर 15 दिवसात कवर, पण 3 महिने तसंच ठेवायचं.
हां.
हा, म्हणजे काही घालायचं नाही
कानात काही घालायचं.
घालायचं.
कानात, काही घालायचं नाही. ही तर पट्टी 8 दिवसातच पडणार, 15 दिवसात थोडं दुख बरं वाटणार आणि त्याच्यानंतर 3 महिने काहीच नाही घालायचं कानामध्ये.
हां हां. घालायचं नाही.
आणि त्याच्यानंतर जेव्हा घालायचंय तेव्हा त्या छिद्रामध्ये नाही घालायचं,
मग
मग दुसरं पाडायचं काय आता आपण?
दुसरं छिद्र पाडायचं आणि तिथं घालायचं. तुम्ही जर त्या छिद्रामध्ये घातलं तर ते कान परत
ऑटोमॅटिक ओघळणार.
ओघळणार ते, उलट पहिले जेवढं आहे का त्याच्यापेक्षा डबल होणार. आपल्याला ती बाजू सोडून एकदम छोटीशा बाजूमध्ये तिथं हे करावं लागेल, हा छिद्र करावं लागेल.
छिद्र करावं लागेल ना, तुम्हीच करणार
आहे गन पण आहे छिद्र करायची, बाजूला थोडी साईडला फक्त, बाकी
आता हे समजा कधी करू शकतो आपण आता?
हे 3 महिन्यानंतर,
नंतर.
3 महिन्यानंतरच.
3 महिन्यानंतर.
आता काय करून टाकलं येतं
आता हे 3 महिने काहीच नाही करायचं. नाही म्हणजे आता लग्न सराई वगैरे पण नाही ना.
हां.
सगळं संपलं. म्हणूनच मी म्हणलं आता ना मला खूप दिवसाचं करायचं होतं अहो.
तर आता सासूबाईंच्या कानांचं काम झाल्यानंतर आता माऊला घेतलं आहे हेअरकटसाठी. माऊ फार कन्फ्यूज आहे आणि काय म्हणतात थोडीशी डिस्टर्ब पण आहे, नर्वस आहे, कारण तिचं म्हणणं आहे की हे काय नेमकं माझं केसांचं काय वाटोळं होतं आहे की काय. तिला काय कापायची इच्छा नव्हती, फार काय बारीक, तिला असं वाटत होतं की खूप बारीक करतायत की काय, पण मलाच करायची नव्हते, त्याच्यामुळे मी तिला सांगितलं होतं की नाही तुझे अगदी थोडे केस कापले जातील, घाबरू नकोस. तर थोडी नर्वस होती माऊ, पण नंतर खूप खुश झाली. अगदी थोडेसे मागचे जे केस आहेत ना, पुढचं तर मी अजिबात नका कापू म्हणून सांगितलं होतं, कारण पुढचे केस आणि मागचे केसची लेवल अजून झालेली नव्हती, पुढचे छोटेसे आहेत अजून. तर त्यांना म्हटलं मागचेच थोडेसे कमी करा, पुढच्या ॲज it is राहू द्या. तर मागचे अगदी थोडेसे केस त्यांनी कापले आणि माऊ मात्र नंतर खुश झाली.
आम्हाला माहित असतं तर आम्ही आमचे ॲप्रॉन म्हणजे ड्रेस वगैरे घालून बसलो असतो ना.
माऊ असं म्हणत होती की आता मला केस असे डोकं हलवल्यावर माझे केस हलायला लागलेत.
सगळे पुढच्या वेळेस आता
आणि सकाळीच मला तिचा कॉल आलेला होता, खूप खुश होती ती.
जास्त होतील का हो तरी? नाही,
तर पहिले हलत नव्हतं तिचं म्हणणं, कारण थोडेसे खाली आता त्याला शेंडे येतातच ना.
ते ह्या लाईनीत यायला थोडा वेळ लागेल ना,
तर खुश होती सकाळी आज, अगदी थोडे केस कापले तिचे.
मधलं जरी जास्त आहे ना तरी बाजूला.
माऊचा हेअरकट खूप कमी वेळेस मी केलेला आहे. तिचा हेअरकट करण्याचं काम तिच्या बाबांकडेच असतं आणि कसे वाढवायचे आहेत की ठेवायचे आहेत की कमी करायचे आहेत हे सगळं तिचे बाबा डिसाईड करतात. <laughs> तिचे सगळे हक्क तिच्या बाबांकडे आहेत. आत्ता पण हे बाबांनी सुचवलं होतं थोडेसे बारीक करून आण म्हणून, तर तिच्या बाबांना जसं आवडतं, ती बाबांची जरा जास्त लाडकी आहे, त्याच्यामुळे बाबा जसं म्हणतील तसं तिचं करावं लागतं आणि ती पण त्यांचं ऐकते खूप. तर त्यांच्या म्हणण्यानुसारच आज मी हे केस कापायला आणले होते. पहिले तिची बॉयकटच होती, त्यांना बॉयकटच आवडतील, त्यांना तिचा बॉय असा काय म्हणतो आपण, एकदम मुलासारखा लुक आवडतो. तर केस वाढवायलाही त्यांचं खूप सुरुवातीला विरोध होता, पण आम्हीच सगळ्यांनी मिळून कसं बसं समजूत घालून केस वाढवलेत तिचे थोडेसे, नाहीतर त्यांना अजिबात आवडत नाही वाढलेले. तर आता थोडंसं कापून घेऊयात आणि कसं वाटतंय माऊला पाहूयात, खुश होते की ना खुश होते. <laughs> हॉट आहे का कोल्ड आहे? कोल्ड आहे ना? चला आता पार्लरमधून आल्यानंतर आम्ही चाललेलो आहेत फिरायला आणि रोजच जात आहेत आम्ही आता 3-4 दिवस झाले. तर छान वाटतं संध्याकाळी एकदम थोडंसं फ्रेश हवेत. खूप निवांत असा रूट आहे हा आणि खूप जण फिरायला जातात आणि ट्रॅफिक मेन म्हणजे ट्रॅफिक नाही आहे, नाहीतर मेन रोडवर जर गेलं ना खूप साऱ्या गाड्या आणि चालण्याचा पण प्रॉब्लेम होतो. तर एका ठिकाणी पहा आम्हाला हे कुत्रे दिसले शेतामध्ये फिरायला गेल्यानंतरच. त्यांनी मला वाटतं प्रोफेशनली हे पाळलेले दिसत आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि आम्हाला तर खूप आवड आहे कुत्र्यांची.
काय नाही करत.
तर मी थांबून आवर्जून व्हिडिओ घेतला त्यांचा. तर हे दोघे होते आणि अजून पुढे गेल्यानंतर पण 2-4 कुत्रे होते. तर खूप गोड होते ते आणि मला काय मोह आवरला नाही. हे पहा, हे सगळे 4-5 कुत्रे होते. एक दोन मला वाटतं बाजूला पण गेलेले होते. टेरर आहेत दिसायला, पण क्यूट असतात, काही नाही करत.
आता ह्या बाकीच्यांना तरी 9-10 लागलेत. हे कोणी पृथ्वीराजला 9:48 मध्ये, म्हणजे 10 मिनिटाच्या आतमध्येच केलं 100 आउट ऑफ 100. पण दुसऱ्याला वेळ लागला, 11:29 लागले, 99 पर्यंत. विहिरीत पाणी असलं थोडं.
असं ना. हंडे घेऊन आलेत.
आपण इथूनच माघारी जायचं का? लय लांब.
हा जाऊ.